नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वराजांनी काल श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अनोखी मानवंदना दिली. मंदिराच्या थेट सभा मंडपात प्रवेश करून हिरा आणि मोती या दोन्ही अश्वांनी गणरायाला वंदन केलंय. ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि मंगलमूर्ती मोरयाचा जयघोषही करण्यात आलाय. अश्वांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दीही केली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट तर्फे मंदिरात अश्वांचं पूजनही करण्यात आलं होतं. पिंपरी चिंचवड येथे राष्ट्रवादीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शरद पवार यांनी अजितदादांसोबत जाण्याच्या चर्चेवर भाष्य करत हा विषय संपवून टाकत असल्याचं म्हटलंय. कोणीतरी आता म्हणालं सर्वांना बरोबर घ्या, पण सर्व म्हणजे कोण? गांधी, नेहरू यांचा विचार आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार मानत असेल तर त्यांसोबत घेणं मान्य आहे, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा काँग्रेसचा विचार नाही. त्यामुळे कुणाशी संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असूच शकत नाही. त्यामुळे संधी साधूपणाचं राजकारण प्रोत्साहित करण्याचं नाहीये, तर त्या दृष्टीने पावलं टाकायचंय. आम्ही संधी साधूंसोबत जाणार नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. पुणे रेल्वे जंक्शनवरील भार कमी करण्यासाठी पुण्याचा रिंग रोड एका समर्पित रेल्वे मार्गाशी जोडला जाणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. तळेगाव दाभाडे ते चाकण रांजणगाव मार्गे उरळी कांचन असा नवा लोहमार्ग केला जाणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. ते भोसरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभेला संबोधित करत असताना बोलत होते. एअर इंडियाच्या सेवेचा फटका काल राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना बसलाय. दिल्लीवरून पुण्यासाठी येणाऱ्या विमानाला तीन तासांहून अधिक विलंब झाल्यामुळे सुळे यांनी एअर इंडियाच्या व्यवस्थापनाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालय आणि संबंधित मंत्र्यांनी तातडीने हस्तक्षेप करून हवाई कंपनीला जबाबदार धरण्याची मागणी केली आहे. राज्यात राज्य मंडळाच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांत पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून हिंदीची अप्रत्यक्ष सक्ती करणारा नवा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतलाय. तर यापूर्वी तिसरी भाषा स्थगित करण्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केलं होतं. मात्र या पार्श्वभूमीवर शिक्षण मंत्र्यांनी फसवणूकही केली आहे, अशा शब्दात शिक्षण सामाजिक क्षेत्रातून संताप व्यक्त करण्यात येतोय. पुणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर पर्यटकांनी संख्या मर्यादित ठेवण्यासाठी सातारा जिल्ह्याचा पॅटर्न आता पुण्यातही राबवण्यात येणार आहे. त्यासाठी पर्यटन स्थळावर शुल्क आकारलं जाणार आहे, कारण पर्यटनस्थळी सुरक्षितता आणि व्यवस्थापन सुधारण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याची माहिती पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. येत्या पंधरा दिवसात शुल्काबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलंय.
समान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नागरिकांना त्यांच्या पाणी वापराचं बिल समजावं आणि नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी महापालिकेने डमी बिल देण्याचा निर्णय घेतलाय. तर सध्या हा प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी महापालिका आयुक्तांसमोर ठेवण्यात आला असून त्यांच्या मान्यतेनंतर त्यांची अंमलबजावणी केली जाणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत आळंदी मंदिरास तब्बल एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. या मुकुटाची किंमत सुमारे एक कोटी पाच लाख रुपये असून ही अर्पण भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचा प्रतीक ठरतीये. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे शहर परिसरात वीस ते तेवीस जून या कालावधीत ड्रोन कॅमेऱ्याच्या वापरांवर बंदी घालण्यात आली आहे. तर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. पुणे विमानतळावरून उड्डाणास उशीर झाल्यानंतर स्पाइस जेटच्या प्रवाशांना दिलेल्या जेवणाच्या दर्जावरून मोठा गोंधळ उडाल्याचा पाहायला मिळालाय की एका कर्मचाऱ्याला घेराव घालून सर्वजण मिळून त्याच्यावर कंपनीने त्यांना दिलेली बिर्याणी खाण्याची जबरदस्ती करतायत. हे जेवण निकृष्ट दर्जाचं आहे असं प्रवाशांचं म्हणणं आहे. मात्र तीन चमचे बिर्याणी खाल्ल्यानंतर स्पाइस जेट कर्मचारी म्हटलाय की बिर्याणी वाईट नाहीये. तसेच जेवणाच्या दर्जावरून प्रवाशांनी केलेले आरोप कंपनीने फेटाळून लावलेत. या बातमीचा पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.